कांदा उत्पादन आणि खर्चाचं गणित दिवसेंदिवस अवघड होत चाललंय. आपण खतांसाठी भरपूर पैसे खर्च करतो, परंतु हवी तशी उत्पादन वाढ आणि उत्पन्न त्यातून मिळत नाही, कारण आपण वापरत असलेल्या नायट्रोजन खतांपैकी फक्त चाळीस टक्के आपल्या पिकाला उपलब्ध होते आहे आणि साठ टक्के खत हवेत रूपांतर होऊन वाया जाते. तसेच फक्त तीस टक्के फॉस्फरस आणि पन्नास टक्के पोटॅशियम पिकाला उपलब्ध होत असते आणि उर्वरित सत्तर टक्के फॉस्फरस आणि पन्नास टक्के पोटॅशियम मातीमध्ये क्षारांच्या रूपाने स्थिर होत आहे. तुमचे कांदा उत्पादन त्यामुळे घटत आहे आणि तुम्हाला हवे तसे परिणाम आता मिळत नाहीत. पण काळजी करू नका, एक उपाय आहे. Nutrifixer, तुमचा नवीन शेती मित्र. Nutrifixer वापरल्याने तुमच्या खतांची कार्यक्षमता लक्षणीयरित्या वाढते. Azotobacter आणि Azospirillum वातावरणातील नायट्रोजनचे रूपांतर अमोनिया आणि नायट्रेटमध्ये करून एकरी वीस ते पंचवीस किलो नायट्रोजन उपलब्ध करून देतात, जे युरियाच्या एका बॅगेच्या बरोबरीचे आहे. त्याचप्रमाणे Bacillus स्थिर असलेले पंचवीस ते तीस किलो फॉस्फेट विरघळण्याचे काम करते, जे एस एस पीच्या चार बॅगेच्या समतुल्य आहे. दुसरीकडे Pseudomonas सुमारे दहा ते पंधरा किलो स्थिर पोटॅशियम विरघळून उपलब्ध करून देते, जे एमओपीच्या अर्ध्या बॅगेच्या समतुल्य आहे. Nutrifixer इतर दुय्यम अन्नद्रव्य देखील पिकास उपलब्ध करते. पिकांना ताण अवस्था सामना करण्यास मदत मिळते आणि हानिकारक रोगांपासून पिकाचे संरक्षण होते. तीनशे बिलियन उपयुक्त बॅक्टेरियांसह हे तुमच्या जमिनीची सुपीकता वाढवते आणि जमीन भुसभुशीत करते. एकरी तीस किलो Nutrifixer वापरा आणि तुमच्या कांद्याचे उत्पादन वाढवा. बियाणे टाकताना रोपांसह देखील हे वापरा. आजच तुमच्या कृषी विक्रेत्याकडे Nutrifixer बद्दल विचारा आणि तुमचे कांदा उत्पादन भरघोस वाढवा आणि आपले उत्पन्न सुनिश्चित करा.